नमस्कार, आज मी बनवणार आहे मोड आलेल्या मेथीच्या दाण्यांची भाजी. तर छान असे मोड आलेले आहे, बघू शकता. आणि मोड आल्यानंतर अजिबात कडू लागत नाही मेथी दाणे. तेल तापलं की टाकायचं आहे मोहरी, जिरे, लसूण टाकायचा आहे. कांदा, कांदा छान परतला की त्याच्यामध्ये टाकायचे आहे हळद, लाल तिखट, छान मिक्स करायचं आहे. आणि हे जे मोड आलेले मेथीचे दाणे आहे स्वच्छ धुवून याच्यामध्ये टाकायचे आहे. आणि हे जे मोड आलेले मेथीचे दाणे आहे स्वच्छ धुवून याच्यामध्ये परतून घ्यायचे आहे. आणि ज्या लोकांचे कोलेस्ट्रॉल वाढलेलं आहे त्या लोकांनी रोज 2 चमचे पाण्यात भिजवलेली, रात्री भिजत टाकून सकाळी उठून ते 2 चमचे मेथी खायची आहे. तुमचं कोलेस्ट्रॉल कमी होईल अगदी बिना औषधांनी सुद्धा. तर नक्कीच करून बघा. आणि झाकण ठेवून कमी गॅसवर शिजवून घ्यायचे आहे. आणि तयार झालेली आहे आपली मस्त अशी मोड आलेल्या मेथी दाण्यांची भाजी. तयार झालेली आहे बहुगुणी अशा मोड आलेल्या मेथी दाण्यांची भाजी. तर ही भाजी तुम्ही खाल्लेली आहे का? नसेल खाल्ली तर नक्कीच करून बघा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.